आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. गुरुपौर्णिमा हा सण आपण व्यास पौर्णिमा म्हणून साजरा करतो, कारण
गुरु आपके उपकार का कैसे चुकाऊं मैं मोल, लाख किमती धन भला गुरु है मेरा अनमोल, गुरु है मेरा अनमोल. नमस्कार, माझे नाव अनन्या हरिपाल पानकर, वर्ग 8वा ड. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग व माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. गुरुपौर्णिमा हा केवळ एक सण नाही तर एक संस्कार आहे. तो आपल्याला नम्रता, कृतज्ञता आणि ज्ञानाचा आदर करायला शिकवतो. तर चला, आजच्या या अशा पवित्र दिवशी आपण आपल्या गुरूंचं स्मरण करूया, त्यांचा आदर्श घेऊया आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालण्याची प्रतिज्ञा करूया. कारण गुरुशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय जीवन नाही.
यानंतर वर्ग
विद्यार्थिनी.
गुरु ज्ञानाची घागर, गुरु मायेचा सागर, गुरु जीवाचा मैतर, गुरु आचार विचार, गुरु माझे दिले त्यांनी शिक्षण, गुरु माझे दिले त्यांनी शिक्षण, गुरु लाभाता धुरंधर, गुरु जीवनाचा आधार, गुरु कृपे तार, गुरु संगे आयुष्य सार, गुरु माझे दिले त्यांनी शिक्षण, गुरु माझे दिले त्यांनी शिक्षण, गुरु माऊली माझी माय, गुरु गोठ्यातली गाय, गुरु खंबीर उभा बाप, गुरु राऊळीचे रूप, गुरु माझे दिले त्यांनी शिक्षण, गुरु माझे दिले त्यांनी शिक्षण, गुरु सगुण स्वरूप, गुरु निरंतर, गुरु शिष्य गुरुनाथ, राहो निरंतर, गुरु माझे दिले त्यांनी शिक्षण, गुरु माझे दिले त्यांनी शिक्षण, गुरु ज्ञानाची घागर, गुरु मायेचा सागर, गुरु जीवन मैतर, गुरु आचार विचार, गुरु माझे दिले त्यांनी शिक्षण, गुरु माझे दिले त्यांनी शिक्षण. धन्यवाद.
शाबास.
आता कुमारी.